मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होत आहे.
आणि त्यांच्या त्या प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला जमतं त्या पद्धतीनं सहकार्य निरंतर ठेवलं पाहिजे अशी प्रार्थना करतो.
आज तिथीनुसार त्यांचं वर्षश्राद्ध आहे आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आता पोहोचलेले आहेत. आपण ही थेट दृश्य पाहतोय बीडच्या मस्साजोग गावात.
कैचा धाक कैचा धाक सकळ हे आपुले.
Beed जिल्ह्यातल्या केज तालुक्यात असलेलं हे मस्साजोग नावाचं गाव.
आणि त्याच्या पुढचं शेवटचं प्रमाण असं आहे, देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही.
मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांची मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती.
व्यासपीठावरून कोणाचाच नामोल्लेख न करता सगळ्या आलेल्या मान्यवरांच्या चरणी एकदा साष्टांग दंडवत करतो.
यानंतर संपूर्ण राज्यभरामधून संतापाची लाट उसळली होती. आता एक वर्ष या प्रकरणाला उलटतंय.
सांप्रदायिक क्षेत्रातील माझ्या पितृतुल्य ठिकाणी असणारी सगळी मंडळी, मेंगडे बाबा आहेत, बोधले बाबा आहेत, संभाजी बाबा आहेत, नाना महाराज आहेत, परमेश्वर महाराज आहेत, गणेश महाराज आहेत, विष्णू महाराज आहेत,
तिथीनुसार आज त्यांचं वर्षश्राद्ध आहे. मात्र वर्षभरानंतरही कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत, अजूनही न्याय मिळालेला नाही आहे, कारण एक आरोपी अजूनही फरार आहे. उर्वरित आरोपींना फाशीची शिक्षा ही कुटुंबीय अगदी पहिल्या दिवसापासून करतायत.
जोगदंड भाऊ आहेत, सगळे सगळे सगळ्या सगळ्या महाराजांना पाया पडतो.
केवळ देशमुख कुटुंबीयच नव्हे तर संपूर्ण मस्साजोग गाव, संपूर्ण केज तालुका, संपूर्ण Beed जिल्हा या हत्येच्या प्रकरणानंतर पेटून उठला होता.
आणि एक दोन गोष्टी आहेत. दादा आलेत
संपूर्ण राज्यातून अतिशय संतप्त प्रतिक्रिया समोर येत होत्या आणि या प्रकरणाला आता वर्ष पूर्ण होत आहे तरीही न्याय काही अजून पदरी पडलेला नाहीये.
पाटील, मी तर महाराजांना एकदा असं म्हणलो होतो, त्यांच्या गावात कीर्तनाला गेलो होतो,
स्वर्गीय santoshdeshmukh, कैलासवासी santoshdeshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांना आजही अश्रू अनावर झाले.
भीती वाटती ज्यांची सगळ्यांना रोज, त्यांचं नाव मनोज असं म्हणलो होतो.
त्यांची कन्या वैभवी देशमुख हिचीही दृश्य आपण पाहतोय. दोघांनाही अश्रू अनावर झालेले आहेत.
त्याचं कारण असं आहे की अलिप्तपणे कुठलीच अपेक्षा न ठेवता समाजाच्या हिताचं काम करणारा एक खूप अत्यंत ताकदीचं व्यक्तिमत्व समाजाला भेटलंय.
खरं तर santoshdeshmukh हे गेले त्यानंतर केवळ देशमुख कुटुंबीय नव्हे तर संपूर्ण मस्साजोग गाव रडत होतं आणि आता आज त्यांचं प्रथम पुण्यस्मरण असल्यामुळे, त्यांचं वर्षश्राद्ध असल्यामुळे पुन्हा एकदा संपूर्ण गाव शोकाकुल वातावरणात.
त्यांनाही नतमस्तक होतो. आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व सहकारी, अष्टून अण्णा आलेले आहेत, दादा आलेले आहेत, थोरात दादा, आमचे भोसले सर आहेत, रमेशराव आडसकर साहेब आहेत, इंगळे साहेब आहेत, रत्नाकर अप्पा आहेत, सगळ्यांना वंदन करतो आणि वाणीला विराम देतोय. फक्त दोन गोष्टी शेवटच्या बोलतो. रेल्वेची पटडी तुम्हाला आम्हाला माहीत आहे, त्या दोन्ही पटड्या एकमेकाला कधी भेटत नाहीत, आणि जर त्या भेटल्या तर पुन्हा आपण एकमेकाला भेटत. त्या दोन पटड्यांनी ठरवलं विशिष्ट अंतरावर चालायचं.
प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
लाखो लोक.
आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. उदय, वातावरण अर्थात अतिशय शोकाकुल असं आहे, ते दृश्यांमध्ये सुद्धा दिसतंय. आतापर्यंत कोण कोण मंडळी येऊन गेलेली आहेत, देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करून काय प्रतिक्रिया आता वर्षभरानंतर समोर येत आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर santoshdeshmukh यांची 9 डिसेंबर रोजी हत्या झाली होती.
सर्व ठराविक
तिथीनुसार आज त्यांचं वर्ष श्राद्ध आहे, प्रथम पुण्यस्मरण आहे. या निमित्त या ठिकाणी कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या कीर्तनाच्या ठिकाणी आमदार sureshdhas असतील, मनोज जरांगे पाटील असतील यांच्यासह गावकरी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.
परिवाराच्या सभासदांच्या सर्वीच आपण वंदन करतो आणि वाणीला विराम करताना एक विनंती आहे, मी इथं कीर्तनकार घराघरात परिवारातला एक सभासद आहे, म्हणून आलोय.
आपण जर पाहिलं तर santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर राज्यभरातून संतापाची लाट उसळली होती आणि या प्रकरणातील आरोपींच्या अटकेसाठी जोरदार आंदोलनं देखील घातली होती.
त्यामुळे प्रार्थना आहे त्या चमत्कार करू नये. त्या ठिकाणी अजिबात कीर्तनाची सभा सर्वांच्या चरणी प्रार्थना आहे.
वर्षभरानंतरही या प्रकरणातील आंधळे जो आहे तो अद्यापही फरार आहे आणि त्याच्या अटकेची देखील मागणी आता.
रमेश भाऊ पण विठ्ठल जय जय हो बोलिले लोक.
नाही विचार.
बरं उदय, काही कारणास्तव तुमचा आवाज येईनासा झालाय, मात्र तुम्ही दिलेली माहिती आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. कृष्णा आंधळे हा या प्रकरणातला आरोपी अजूनही फरार आहे आणि त्यामुळे कुटुंबीय अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. तर सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही केवळ देशमुख कुटुंबियांची नव्हे तर सर्वांचीच मागणी होती. तीही मागणी अजून अपूर्ण आहे. अजून न्यायालयामध्ये हे प्रकरण प्रलंबित आहे.